Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर येथे एसटीचा सत्याहत्तरावा वाढदिवस उत्साहात साजरा. आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते पाच नवीन बसेसचे उद्घाटन व केक कापून वाढदिवस साजरा. आमदारांनीही केला एसटी बसमधून प्रवास. लालपरीत प्रवाशांसाठी मोबाईल चार्जिंगचीही सुविधा. नवापूर येथील एसटी आगारातर्फे बसस्थानकावर लालपरी एसटीच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिन साजरा करण्यात आला. एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे अहिल्यादेवी मार्गावर एसटी महामंडळाची पहिली बस धावली होती. या अनुषंगाने व सन्मानार्थ एसटी महामंडळाकडून दिनांक एक जून हा दिवस एसटी महामंडळाच्या वर्धापन दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या अनुषंगाने नवापूर बसस्थानकावर नवापूर आगाराला आरामदायी व सुरक्षित अशा पाच बसेस मिळाल्या आहेत. या बसेसचे उद्घाटन नवापूर विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी नवीन बसेसचे पूजन व श्रीफळ फोडून उद्घाटन केले. त्यानंतर बसेसच्या प्रवेशद्वारावरील फीत कापून आमदारांनी एसटीत बसून प्रवास केला. यावेळी त्यांच्यासोबत नवापूर आगार प्रमुख विजय पाटील सह एसटी महामंडळाचे कर्मचारी उपस्थित होते. नवापूर बसस्थानकावर एसटीचे चित्र असलेला केक आमदार शिरीषकुमार नाईक यांनी कापून एसटीचा वाढदिवस साजरा केला. प्रसंगी प्रवाशांना पेढे व गुलाब पुष्प देऊन आमदारांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना आमदार शिरीषकुमार नाईक म्हणाले, एसटीच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. एसटीचा प्रवास हा सुरक्षित, सुखाचा व आरामदायी प्रवास आहे. त्यामुळे प्रवाशांनी एसटीतून प्रवास करावा. चांगल्या बसेसच्या माध्यमातून एसटी महामंडळाने चांगली सेवा प्रवाशांना द्यावी असे सांगितले. यावेळी पोलीस निरीक्षक भाऊसाहेब लांडगे, आगार प्रमुख विजय पाटील, स्थानक प्रमुख रवींद्र जगताप, वाहतूक निरीक्षक श्री नगराळे, सहाय्यक वाहतूक निरीक्षक श्री भोये, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक श्री ठाकरे, ज्ञानेश्वर पवार, आगार लेखाकर श्री गायकवाड आदी उपस्थित होते. एसटीच्या सत्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त नवापूर बसस्थानकात केळीचे खांब व विविध फुलांनी सजविण्यात आले होते. एसटीचे चित्र असलेली मोठी रांगोळी प्रवाशांचे लक्ष वेधून घेत होती. नवापूर एसटी आगाराला आरामदायी व विविध सुविधा असलेल्या नवीन पाच बसेस मिळाल्याने प्रवाशांनी आनंद व समाधान व्यक्त केले.
एस टी बसचा सत्याहत्तरवा वाढदिवस आहे आणि ह्या निमित्तानं नवापूर बस डेपोला एकूण पाच बसेस आधुनिक अत्याधुनिक पद्धतीच्या मिळालेल्या आहे. अजून पाच बसेस मिळणार आहे. अशा एकूण दहा बसेस मिळतील. आणि जी ही बस मिळालेली आहे पूर्ण ॲटोमॅटिक आहे, ऐंशीच्या स्पीडमध्ये चालतील आणि ऐंशीच्या पुढे गेले तर ते ॲटोमॅटिक त्याचा रेशो जो आहे तो कमी होणार आहे. आणि ॲटोमॅटिक प्र प्रमाणे पूर्ण दरवाजे जे डोर्स आहे ते सुद्धा ॲटोमॅटिक बंद होतील आणि ड्रायव्हरच्या पूर्ण नियंत्रणाखाली ही बस पूर्ण आरामदायक आणि पूर्ण सुरक्षितपणे ही बस राहणार आहे. पद्धतीने ही जी बस आरामदायी बस बनवली आहे तर इसेस इतर आपण बसेसमध्ये प्र प्र- प्रवास करतो त्याच्याऐवजी ह्या आरामदायक बस आणि एस टी महामंडळाचे पूर्ण सुरक्षित प्रमाणे आपल्याला त्याच्यात ज्या गरजा आहे किंवा इतर ज्या विमा वगैरे आहे तो सुद्धा मिळतो. म्हणून प्रवाशांनी ह्या बसचा जास्तीत जास्त उपयोग आणि लाभ घ्यावा मी सर्व प्रवाशांना विनंती करतो.
आज दिनांक दोन हजार पंचवीस एक जून दोन हजार पंचवीस एस टी महामंडळाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आहे. दिनांक एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे अहिल्यानगर मार्गावर एस टी महामंडळाची पहिली बस धावली होती. याच्या सन्मानार्थ एस टी महामंडळाकडून दरवर्षी एक जून हा दिवस एस टी महामंडळाचा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो. दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी एस टी आपला सत्याहत्तरावा वर्धापन दिन साजरा करीत आहे. या निमित्ताने राप नवापूर बस स्थानकावर नवीन पाच बसेस नवापूर आगाराला मिळाल्या, ज्या स्वमालकीच्या एस टी महामंडळाच्या बसेस आहेत. अतिशय आरामदायी आणि सुरक्षित अशा बस आहेत. त्याचं उद्घाटन नवापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय शिरीषदादा नाईक यांच्या हस्ते मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात प्रवासी बांधव, राप कर्मचारी उपस्थित होते. प्रथमतः केक कापून व प्रवाशांना साखर पेढे भरवून आणि एस टी महामंडळाच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देऊन अतिशय आनंदाने आणि उत्साहाने हा कार्यक्रम साजरा करण्यात आला.